लोकसभा निवडणुकांचे वारे जसे जसे वाहू लागले तसं तसं महाराष्ट्रातील राजकारण आता तापतंय. कुठे जागेंचा तिढा, कुठे जागा वाटपांचा तिढा, तर कुठे एकाच जागेवरती वेगवेगळ्या लोकांची नावं चर्चेत. या सगळ्या गोष्टी आपण ऐकत तर आहातच. परंतु अशातच आता महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा खूप मोठ्या गोष्टीने चर्चिला जात आहे, तो म्हणजे कोल्हापूरची उमेदवारी. तर महाविकास आघाडीने कोल्हापूर येथे छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी जवळपास निश्चित केलेली आहे. छत्रपती शाहू महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार आता हे शंभर टक्के ठरलेलं आहे. खरं तर छत्रपती संभाजीराजे यांची उमेदवारी ही चर्चेमध्ये होती आणि संभाजीराजे यावेळेस लोकसभेला उभं राहतील हे जवळपास निश्चित होतं. परंतु महाविकास आघाडीने आणि शाहू महाराजांनी धक्का देत आता तिथे शाहू महाराज निवडणुकीला उभे राहत आहे. संभाजीराजे यांनी सपशेल माघार तर घेतलेली आहेच, परंतु शाहू महाराजांना शंभर टक्के निवडून आणू अशी शपथ देखील संभाजीराजेंनी घेतलेली आहे. आता हे झालं महाविकास आघाडीचं. आता याला आपण कसं अपोज करणार याचा विचार चालू आहे तो महायुतीमध्ये. आणि मग भाजपाने रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे आणि याच रणनीतीचा भाग म्हणजे शाहू महाराज हे खूप आदरयुक्त आहेत. शाहू महाराजांनी निवडणुकीच्या राजकारणामध्ये येऊ नये, कोल्हापूरच्या गादीने निवडणुकीच्या राजकारणामध्ये येऊ नये अशी विनंती भाजपाकडून शाहू महाराजांना करण्यात येत आहे. परंतु शाहू महाराज आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले, ते तर माघार घेणार नाही. मग महायुती आणि भाजप आता त्यांच्या विरुद्ध कोणाला निवडणुकीत उभं करणार? जर उभं केलं तर त्याचे परिणाम महाराष्ट्रभर काय दिसणार? छत्रपती घराण्याच्या विरुद्ध लढवलेली निवडणूक महायुतीला परवडणार का? या सगळ्या गोष्टींची चर्चा आता होऊ लागलेली आहे. आणि अशातच आता महायुतीने एक नाव समोर आणलेलं आहे. नेमकं हे नाव कोणतं आहे, या नावाचा आणि शाहू महाराजांचा संबंध काय, हे नाव तितकं तोलामोलाचं आहे का, आणि हे नाव आणल्यानंतर महायुतीची छत्रपती घराण्याविरुद्धची निवडणूक लढवण्याची रणनीती यशस्वी होणार का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महायुतीने आता समरजित घाटगे यांचं नाव चर्चेमध्ये आणलेलं आहे. नेमके समरजित घाटगे कोण? समरजित घाटगे खरंच शाहू महाराजांना आव्हान देण्या एवढे मोठे आहेत का? नेमकं यांना शाहू महाराजांच्या जनक घराण्यातील म्हणतात, मग हे प्रकरण नेमकं काय आहे तर समजून घेऊया. तर समरजित घाटगे यांचं नाव महायुतीने चर्चेत आणलं. खरं तर राजर्षी शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज चौथे यांचे दत्तक पुत्र.
चौथे शिवाजी महाराज यांचा मृत्यू झाल्यानंतर आनंदीबाई साहेब यांनी राजर्षी शाहू महाराज यांना दत्तक घेतलं. मग राजर्षी शाहू महाराज कोणाचे पुत्र होते? तर ते होते आबासाहेब घाटगे यांचे सुपुत्र. आबासाहेब घाटगे कागल घराण्याचे जहागीरदार होते आणि त्यांचे पुत्र म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आता राजर्षी शाहू महाराजांना पुत्र झाला तो म्हणजे राजाराम महाराज, त्यांना परत पुत्र झाला तो म्हणजे छत्रपती शहाजी महाराज आणि त्यांचे पुत्र म्हणजे आत्ताचे कोल्हापूर संस्थानचे अधिपती छत्रपती शाहू महाराज. आता हा झाला शाहू महाराजांचा इतिहास. आता समरजित घाटगे नेमके कोण? तर आबासाहेब घाटगेंचे दुसरे पुत्र म्हणजे बापूसाहेब महाराज घाटगे. आता बापूसाहेब महाराज घाटगे हे कागल घराण्याचे वंशज. बापूसाहेब घाटगे यांना पुत्र झाला त्याचं नाव जयसिंगराव घाटगे आणि जयसिंगराव घाटगेंचे पुत्र म्हणजे विक्रमसिंग घाटगे आणि या विक्रमसिंग घाटगेंचे पुत्र म्हणजेच समरजित घाटगे. तर मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज ज्या घाटगे कुटुंबामधून येत आहेत त्याच घाटगे कुटुंबामधील समरजित घाटगे सुद्धा आहेत. म्हणूनच त्यांना राजर्षी शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज असं म्हटलं जात आहे. तर मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज ज्या घराण्यातून येतात त्याच घराण्यातून आता समरजित घाटगे येत आहे. म्हणजे कुठेतरी एक तोलामोलाचा उमेदवार देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. दुसरी गोष्ट, दुसऱ्या तिसऱ्या उमेदवाराला देऊन फुकटचा रोष ओढून घेण्याऐवजी त्याच कुटुंबातील जर दुसऱ्याला जर आपण निवडणुकीचं तिकीट जर दिलं तर निवडणुकीचा प्रचार करायला सोपं जाईल आणि महाराष्ट्रभर आपली बदनामी देखील होणार नाही, असाच विचार करून समरजित घाटगे यांचं नाव चर्चेत आणलं गेलंय. तर मित्रांनो, समरजित घाटगे आणि शाहू महाराज यांच्यामधील निवडणूक ही शंभर टक्के चुरशीची होईलच. आता राजघराणं देखील निवडणुकींच्या रिंगणामध्ये आलेलं आहेच आणि याबद्दल वेळोवेळी चर्चा होईलच, परंतु तोपर्यंत बघत रहा गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.